नमस्कार मित्रांनो, मी संतोष फापाळे. निवडणुकीचा वारा जोरात वाहत आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आहे. महाविकास आघाडी महायुतीकडून आणि अपक्ष असे नऊ उमेदवार रिंगणात आहे. काही दिवसांचा प्रचार पाहतोय, असं वाटत होतं की प्रचारामध्ये तालुक्याच्या विकासाचे मुद्दे जोरदारपणे मांडले जाईल, अकोले तालुक्याचा विकास का खुंटला हे मांडलं जाईल आणि अनेक आपल्या तालुक्यात बुद्धिवंत लोक आहे, विचारवंत लोक आहे, डाव्या विचारांचा हा तालुका आहे. असं वाटत होतं की कुणीतरी अभ्यासूपणे ह्या तालुक्याच्या विकासावर बोलल, प्रचारसभेतून ते आपल्याला ऐकायला भेटेल अशी अपेक्षा होती. परंतु मित्रांनो, दुर्दैव आहे, कुणीही आपल्या प्रचारसभांमधून किंवा त्याच्या अन्य कुठल्या याच्यामधून तालुक्याच्या विकासावर, तालुक्याचा विकास का खुंटला आहे, तालुक्याचे प्राधान्यक्रमाने कु प्राधान्यक्रमाने पहिले काम तालुक्याची कुठली व्हायला पाहिजे ह्याविषयी कोणीही बोलताना दिसत नाही. खूप दुःख वाटतंय मित्रांनो, त्यामुळं राहवलं नाही म्हणून हा व्हिडिओ करतोय. त्या अगोदर थोडक्यात मी माझी पार्श्वभूमी सांगतो मित्रांनो. गेली पाच वर्ष, पाच ते सहा वर्ष तालुक्याच्या काही विकास कामांसाठी मी प्रामाणिकपणे पाठपुरावा करतोय. अनेक ठिकाणी मी निवेदनं दिलेत. घारगाव ते अकोले तहसील एक पायी मोर्चा विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून काढला होता. अनेक ठिकाणी पाच सहा वर्ष पाठपुरावा करतोय, परंतु कुठलेही असं कोणी त्याची दखल घेतली, कोणी अशी ठोस अशी कोणी कारवाई केली असं काही मला दिसत नाही. त्यामुळं मित्रांनो, आपल्या तालुक्यात महत्त्वाचे आज विकासाचे चार मुद्दे आहेत मित्रांनो. एक, आपल्या तालुक्यातील रस्ते, आपल्या तालुक्यातील पर्यटन, आपल्या तालुक्यातून जाणारी Pune Nashik semi high speed railway आणि आज पण आपल्या तालुक्यात काही भाग पाण्यापासून वंचित आहे. मग तो आपला अकोले तालुक्यातील पठार भाग असेल किंवा संगमनेर तालुक्यातील पठार भाग असेल. तर ह्याविषयी मी ह्या चार विषयांवर आज मी बोलणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर हे माझे मुद्दे योग्य वाटले तर तुम्हाला जो उमेदवार ह्या मुद्द्यांना न्याय देऊ शकतो, हा जो उमेदवार हे सर्व विकासाचे मुद्दे सोडू शकतो, अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा, अशी विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. पहिला मुद्दा, आपल्या तालुक्यातील चार राज्यमार्ग. आपल्या तालुक्यात चार राज्यमार्ग आहेत. एक राज्यमार्ग क्रमांक तेवीस बोटा ते बारी, दोन राज्य राज्यमार्ग क्रमांक पन्नास डोळखांब घाटनदेवीच्या घाटामार्गे राजूरपर्यंत, राज्यमार्ग क्रमांक पासष्ट तोलारखिंडी मार्गे कोतुळ तांदरपळ संगमनेर, चार राज्यमार्ग क्रमांक बत्तीस देवठाण सुगाव वाशेरे घाट आणि इकडं घारगावपर्यंत. हे जे चार राज्यमार्ग आहेत, ह्या चार राज्यमार्गांमुळे आपल्या तालुक्याचा विकास खुंटला आहे. हे पहिलं प्राधान्यानं काम करायला पाहिजे आपल्या तालुक्यात, परंतु त्याविषयी कोणीही काही बोलत नाही मित्रांनो. ह्या चार राज्यमार्गांना पिचड साहेबांच्या काळात त्यांना राज्यमार्गांचा दर्जा भेटला. अतिशय महत्त्वाचं काम हे पिचड साहेबांनी केलं, परंतु त्यानंतर हे त्यानंतर ह्याबद्दल ह्या राज्यमार्गांबद्दल राज्यमार्गांची अवस्था सुधारा सुधारण्यासाठी कोणीही काही केलेलं नाही. राज्यमार्ग आपल्याला जिल्हा मुख्यालयाला कनेक्ट करतात, राज्यमार्ग आपल्याला राज्याच्या राजधानीशी कनेक्ट करतात, राज्यमार्ग आपल्याला राज्यातील प्रमुख शहरांशी कनेक्ट करतात. मग इतकी महत्त्वाची भूमिका जर हे राज्यमार्ग पार पडत असतील, इतकं महत्त्वाचं काम करत असेल, तर त्यांची अवस्था कशी असायला पाहिजे आणि आता कशी आहे याचा तुम्ही विचार करा. याविषयी का कुणीही बोलत नाही ह्या निवडणुकीच्या प्रचाराच्या माध्यमातून? पंचवीसशे कोटी रुपये निधी आपल्या तालुक्यात आला, तो कशावर खर्च झाला मित्रांनो? तो खर्च झाला इतर जिल्हा मार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग, ग्रामीण मार्ग. का तो निधी ह्या राज्यमार्गांवर खर्च झाला नाही? काही ठिकाणी झाला असेल, परंतु प्राधान्यानं जर काम करायचं होतं तर हे राज्यमार्गांचं करायला पाहिजे होतं. त्यामुळं आणि दुसरी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे मित्रा. ही गोष्ट मी आपल्या तालुक्याचे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार वाकचौरे साहेबांना दोन तीन वेळेस भेटून मी त्यांना सांगितले. ज्यावेळी विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून आंदोलन झालं, व्हाईट बोर्डावर स्केच करून मी त्यांना सर्व सांगितलं होतं.
ते मी तुम्हाला मी आता फक्त थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे चार राज्यमार्ग फक्त राज्यमार्गांचं काम करत नाही. हे चार मार्ग, हे चार राज्यमार्ग आपल्या अकोले तालुक्याच्या तिन्ही बाजूला जे तीन महामार्ग आहेत, मग तो पुणा नाशिक असेल, मुंबई नाशिक असेल किंवा कल्याण नगर असेल, या तीन महामार्गाला ते इंटरकनेक्ट करतात. इंटरकनेक्ट करतात याचा अर्थ असा होतो की आज आपल्या तालुक्यातील किंवा आपल्या जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील जी वाहतूक आहे, अर्धा जिल्हा नाशिकमध्ये जाऊन मग मुंबई ठाण्याला जातोय आणि अर्धा जिल्हा पुणे जिल्ह्यात येऊन मग तो मुंबई ठाण्याला जातोय, तर हा प्रश्न पूर्णपणे सुटणार आहे मित्रांनो. का कोणी अशी का कोणी अशी भूमिका आपल्या तालुक्यातून मांडत नाही? आणि याच्याही पेक्षा महत्त्वाचं, जर ह्या तीन नॅशनल हायवेला हे चार मार्ग इंटरकनेक्ट करत असतील तर त्यांना नॅशनल हायवेचा दर्जा देता येईल का? हो, नक्कीच देता येईल, परंतु त्यासाठी अभ्यासू अभ्यास करायला हवा आहे, त्यासाठी एक इच्छाशक्ती हवी. ती का आपल्या तालुक्यातून कुणी मांडत नाही? मित्रांनो बघा, समाजाचे प्रश्न मी तर थकलोय पाच सहा वर्ष. आता हा तुम्हालाच प्रश्न विचारावा लागेल आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही येणाऱ्या उमेदवारांना हा प्रश्न तुम्ही नक्की विचारा. जर हे चार राज्यमार्ग आठ दहा मीटरचे झाले तर आपल्या तालुक्यातीलच नाही, पूर्ण जिल्ह्याचा दळणवळणाचा प्रश्न सुटणार आहे. मग अतिशय एवढे महत्त्वाचा जर हे चार राज्यमार्ग असतील ज्यामुळे आपल्या अकोले तालुक्याचा विकास खुंटलाय, त्याविषयी बोलणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत हा मुद्दा आपण कोणी जो कोणी उमेदवार येईल त्याला विचारावं, त्याला म्हणावं याचं काय, ह्याच्यामुळं माझ्या तालुक्याचा विकास खुंटला आहे मित्रांनो. दुसरा मुद्दा आपल्या अकोले तालुक्यातलं पर्यटन. मित्रांनो, आपल्या अकोले तालुक्यातील राज्यातील सर्वात उंच कळसुबाईचं शिखर आहे. आशिया खंडातील दोन नंबरची सर्वात खोल दरी सांदन दरी आहे. अनेक चित्रपटाच्या शूटिंग जिथं झाला ते रंधा फॉल, भंडारदरा धरण, निळवंडे धरण, हरिश्चंद्रगड, रतनगड, काळी जलवणारा कोकणकडा, अनेक गिर्यारोहक आपल्या अकोले तालुक्यातील कुठलाही अप्रोच नसताना, कुठलीही राहण्या खाण्याची सुविधा नसताना येतात. तर ह्या बेसिक सुविधा दिल्या तर हे पर्यटन क्षेत्राचा किती विकास होईल मित्रांनो. याची मागणी अनेक ठिकाणी निवेदनातून केली. ज्यावेळी गडकरी साहेब इथं आले त्यावेळी निवेदन पण दिले होते. हे रस्ते आणि पर्यटन, कळसुबाईला एक रोपवे प्रकल्प व्हायला पाहिजे, हरिश्चंद्रगडाला एक रोपवे प्रकल्प व्हायला पाहिजे. देशात राज्यात अनेक ठिकाणी जिथं कुठलंही काही नाही तिथं रोपवे प्रकल्प होतात, तिथं मिनी रेल्वेसारखे प्रकल्प होतात. मग माझ्याच तालुक्यात का होत नाही मित्रांनो? त्याच्यासाठी इच्छाशक्ती हवी. आता निवडणुकीचा प्रचार पाहतोय, राज्य पातळीवरचे मुद्दे, देश पातळीवरचे मुद्दे, संविधान बदलणार, आरक्षण जाणार. कोणी म्हणतंय मी तुझी भानगड काढील, कोणी म्हणतंय मी तुझी भानगड काढील. वैयक्तिक पातळीवर टीका टिप्पणी चालू आहे मित्रांनो, परंतु जे मुद्दे अतिशय महत्त्वाचे, जे तालुक्याच्या हिताचे मुद्दे, त्यावर चर्चा होताना दिसत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे मित्रांनो. आपले आमदार साहेब म्हणतात एम I D C आणणार. माझा प्रश्न आहे आमदार साहेबांना, आमदार साहेब, God gifted M I D C म्हणजे आपलं पर्यटन हे आपल्या तालुक्यातली ही God gifted M I D C आहे. तिच्यासाठी हे चार राज्यमार्ग चांगले करा, पर्यटन तालुका घोषित करा. का असा कुठल्या पक्षाकडून जाहीरनामा येत नाही की मी आम्ही हे करू? अतिशय दुःख वाटतंय मित्रांनो. पर्यटन ही आपल्या तालुक्याची क्षमता आहे मित्रांनो, आणि त्यासाठी तुम्हाला ह्या निवडणुकीत जो कोणी तुमच्याकडे प्रचाराला येईल त्याला हे प्रश्न विचारा, आमचा पर्यटन तालुका कधी घोषित करणार, रोपवे रोपवे प्रकल्प कधी करणार, एम I D C soda, he God gifted M I D C याच्यासाठी कधी काय करणार. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या तालुक्यात एकोणीस दोन हजार एकोणीस साली पुणा नाशिक रेल्वे आपल्या तालुक्यातून जात होते.
दुर्दैव असं तिन्ही survey R E C T, P E C T, F L S झाल्यानंतर त्याची पिंक बुकमध्ये नोंद झाली. महाविकास आघाडीचं सरकार आलं, रात्रीतून हा रेल्वे मार्ग बदलला. ब्रॉडगेज करून सेमी हायस्पीड करून तिचा रात्रीतून मार्ग बदलला. असं रेल्वे मार्गाचे मार्गाचे रेल्वे मार्ग बदलू शकतात का? अतिशय भोंगळ कारभार महारेल या कंपनीचा चालू आहे मित्रांनो. अनेक पत्र दिले, अनेक त्यांच्याशी फोनवरून बोलण्याचा प्रयत्न केला, कुठलीही माहिती देत नाही. आर टी आय टाकला, माहिती दिली नाही. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. महायुतीचं सरकार आलं, त्यांनी तर कहर केला. ती संगमनेरवरून ती शिर्डीला नेली. बघा, बाळासाहेब थोरात महसूल मंत्री होते महाविकास आघाडीच्या काळात, ट्रेन संगमनेर मार्गे वळवली. महायुतीचं सरकार आलं, महसूल मंत्री आपले राधाकृष्ण विखे पाटील होते, ट्रेन शिर्डीवरून गेली. आता पुढचा महसूल मंत्री कोण होते पहा अकोलेकरांनो. ही रेल्वे आपल्या अकोल्यातून गेली तर दोनशे दहा किलोमीटरची होते. मग कमी अंतराचा मार्ग का निवडला गेला नाही? का कुणी असा प्रश्न केला नाही? अकोल्यातील जनता सुज्ञ आहे, प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे मित्रांनो. आपल्या देशात अनेक ठिकाणी रेल्वे मार्गाची, महामार्गांची अंतर tunnel tunnel road over bridge, road under bridge, उंच सकल दऱ्यावर पूल करून कमी केले. आणि हा एकमेव रेल्वे मार्ग आहे ज्याचं अंतर दोनशे दहा वरून दोनशे पासष्ट किलोमीटर केलंय. का आपल्या अकोले तालुक्यात टनल होऊ शकत नाही? मग आपल्या शेजारी कसा आठ साडेआठ किलोमीटरचा टनल झालाय कसारा घाटात, इगतपुरी ते कसारा फक्त आठ मिनिटात. आता ते अकोले तालुक्यातून नाही होऊ शकत का? होऊ शकतं. त्यासाठी इच्छाशक्ती असावी लागते आणि प्रामाणिकपणे काम करणारा आपल्या अकोले तालुक्याचा कमांडर असावा लागतो त्याच्यासाठी. परंतु ते दुर्दैवाने होत नाही मित्रांनो. ही railway semi high speed railway फक्त रेल्वे नाही मित्रांनो, त्याबरोबर सहा private freight terminal P F T station आहे.
आणि ते जर आपल्या तालुक्यात झालं तर संपूर्ण जिल्ह्याचा जो कृषी म्हणजे शेतीचा माल असेल, दूध असेल, अजून अन्य काही असेल, ते पूर्ण देशामध्ये कुठेही जरी पाठवायचं असेल तिथून जाईल. एक पी एफ टी स्टेशन होईल, पी एफ टी स्टेशन झालं तर तिथल्या लोकांना रोजगार भेटेल. हे मुद्दे का मांडले जात नाही मित्रांनो? अनेक ठिकाणी मी मांडलं, आमदार, खासदार, सर्व सगळ्या लोकांना भेटलो. मुद्दा योग्य आहे, बरोबर आहे, पण कुठलीही ठोस अशी कारवाई होत नाही. तहसीलला दोन तीन वेळा हे दिले, रेल्वेसाठी आंदोलन झालं, विकास क्रांतीच्या सेनेच्या माध्यमातून पुन्हा झालं, पुन्हा निवेदन दिलं. दुःख वाटतंय मित्रांनो. हा व्हिडिओ माझा सेव्ह करून ठेवा. पुन्हा नाशिक रेल्वे आता तुम्हाला त्याबद्दल काही वाटणार नाही. ज्यावेळी रेल्वे होईल, सेमी हायस्पीड रेल्वे, सहा प्रायव्हेट फ्रेट टर्मिनल जेव्हा तिकडून दिसतील आणि जेव्हा तिकडचा विकास तुम्हाला दिसल त्यावेळेस तुम्ही म्हणशाल आपल्याकडून काहीतरी चूक झाली. फायनल लोकेशन सर्वे पिंक बुकमध्ये ज्याची नोंद आहे, मग रेल्वे मार्ग बदलला कसा? मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा रेल्वेचा. हा मुद्दा तुम्ही विचारावा म्हणून मी हे केलं. शेवटचा मुद्दा मित्रांनो, अकोले तालुक्यातील वंचित, आज पण काही वंचित भाग आहे पाण्यापासून. मग तो <clears throat> कोतुळीच्या पुढं मन्याळ असेल, कळंब असेल, ब्राह्मणवाडा असेल, काळ्याचीवाडी असेल, जांभळे असेल, बदगी असेल, माझ्या बेलापूर गावातील मोगडवाडीचा भाग असेल, कुरकुटवाडीचा काही पठार असेल, पुढं बोटाचा काही परिसर असेल, सारोळे पठार असेल, माळेगाव पठार असेल, अशी अनेक गावं आज पाण्यापासून वंचित आहे. आज पण पंचवीस तीस वर्षापूर्वी जी अवस्था होती, बाजरी, उडीद, मठ, हुळगं आठ महिने कुसाळात जनावरं चारायची, तीच परिस्थिती आज इथे आहे. यासाठी मागणी केली होती की जे चिल्हेवाडी धरण आहे त्याच्यावर एसरटावचं धरण आहे, कुठून पण एक जल उपसा सिंचन योजना करून ब्राह्मणवाड्यामध्ये तिथं जो दरा आहे त्या दऱ्यात ते पाणी जर सोडलं, तिथं जर ते हे केलं तर ही कच नदी बारामाही होईल.
आणि ही जर कस नदी बारामाही झाली तर ह्या गावांचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. अतिशय सिंपल मागणी, ही मागणी कोणीच नाही, सगळे बोलतात हा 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 हा, पण कोणीही, मी आज ह्या भागातील पठार भागातील कार्यकर्त्यांना पण विनंती करतो, आपल्या स्टेजवरून का हे मुद्दे येत नाही? आपल्या पठार भागात मी आज अनेक सभा पाहिल्या, सगळं पाहतोय, पण का हे मुद्दे समोर येत नाही? का कुणी बोटा ते राजूर या राज्यमार्गाविषयी बोलत नाही? राज्यमार्ग राज्यमार्ग असे तीन साडेतीन मीटरचे नसतात. खूप दुःख वाटतंय म्हणून हा व्हिडिओ केला मित्रांनो. आज या तालुक्यात मित्रांनो एक नॅरेटिव्ह सेट केला मित्रांनो, दोन्ही बाजूने, महाविकास आघाडी असेल महायुती असेल, दोन्हीकडून एक नॅरेटिव्ह सेट केला. महाविकास आघाडीकडून नॅरेटिव्ह सेट केलाय मित्रांनो, संविधान जाणार आहे, आरक्षण जाणार आहे, शेतकऱ्यांना भाव भेटत नाही. सत्तर वर्ष ह्याच काँग्रेसची सत्ता होती, हेच शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते, दोन वेळा कृषी मंत्री होते. का त्यांनी केला नाही काही कायदे शेतकऱ्यांसाठी? आज मी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना भाव देणं हे ज्यांच्या ज्या दूध संघ असतील, कृषी बा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सगळे यांच्या चेल्याचपाट्यांच्या हातात आहे. मग का ते शेतकऱ्यांना बाजारभाव देत नाही? आणि तेच आरोप करतात शेतकऱ्यांना बाजार भेटला पाहिजे. खूप दुःख वाटतं. दुसऱ्या साईडला महायुती एक नेरेटिव्ह सेट केलाय महायुतीकडून, पंचवीसशे कोटीचा आम्ही प्रचार विकास केला मित्रांनो. कुठे आहे पंचवीसशे कोटी? आपल्या तालुक्यातील राज्यमार्ग हाय तसेच आहेत, आपल्या तालुक्यातलं पर्यटन हाय तसंच आहे, आपल्या तालुक्यातील आरोग्य शिक्षण व्यवस्था हाय तशीच आहे. मग हे पंचवीसशे कोटी गेले कुठं? हे पंचवीसशे कोटी मित्रांनो दुर्दैव वाटतंय, पंचवीसशे कोटीचा धूर केलाय धूर. हे पंचवीसशे कोटी मित्रांनो दुर्दैव वाटतंय, पंचवीसशे कोटीचा धूर केलाय धूर. आणि तो धूर ठेकेदार, अधिकारी, राजकीय पाकिटं ह्याच्यामधून निघतोय तो. येणाऱ्या काळात हा संशोधनाचा विषय होणार आहे. असं जर विकासाचं नॅरेटिव्ह सेट केलं आणि त्याला जर अकोले तालुक्यातील जनता बोलणार असेल तर अकोले तालुक्याच्या विकासाला खीळ बसल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. पिचड साहेबांनी केलेला अकोले तालुका आज अनेक लोक बोलतील पिचड साहेबांनी काय केलं. पिचड साहेबांनी जे केलंय ना ते आपल्याला चाळीस वर्षातही जमणार नाही असं त्यांनी ते पिचड साहेबांनी केलं. थेंबात थेंब थेंब साठवून पाण्याचे किल्ले बांधून शेतकऱ्यांना पाण्यातून अन्नात घालून शेतकऱ्यांचं स्वराज्य उभं या तालुक्यात पिचड साहेबांनी केलंय मित्रांनो. आणि त्यांना विचारताय तुम्ही चाळीस वर्ष काय केलं? का तुम्ही वैचारिक लढत लढत नाही? आजही तुम्ही विचारताय चाळीस वर्षात काय केलं? नऊ टक्के बजेट प्रथम ह्या माणसांनी आदिवासीसाठी राखीव ठेवलं, त्याचं अनुकरण पूर्ण देशाने केलं आणि त्यांना तुम्ही म्हणताय चाळीस वर्षात काय केलं? हा? बंडखोर आमदार ह्या माणसाने म्हणून घेतले, परंतु हक्काचं पाणी वाटप संगमनेर आणि अकोलेसाठी या माणसाने केलं आणि त्याला तुम्ही म्हणताय चाळीस वर्षात काय केलं? त्यावेळची जी साधनं तंत्रज्ञान होतं त्यानुसार पिचड साहेबांनी खूप काम केलं, त्याला तोड नाहीये. पण फरक सांगतो मी तुम्हाला मित्रांनो, ह्या मागील पाच वर्षात चाराण्याचं काम चाराने अधिकारी, चाराने ठेकेदार, चाराने राजकीय चेलेचपाटे आणि प्रचार सोळा आण्यांचा केला यांनी. पण तेच पिचड साहेबांनी काम सोळा आण्यांची केले, पण प्रचार चार आण्याचा सुद्धा नाही केला पिचड साहेबांनी. आज गरज आहे मित्रांनो, माझ्या पठार भागात मला चांगलं आठवतंय एकोणीसशे सत्याऐंशीला कोटमारा धरण झालं. ह्या कोटमारा धरण धरणामुळं कुरकुटवाडी असेल, आंबीदुमाला असेल, जाचकवाडी असेल, हे चारही गावं सुजलम सफलम झालेत पाण्यातून. माझ्या गावातील जोगलदरा, माझ्या गावातील कारखाळ, बोगार, याने काय होतं तिथं? काहीच येत नव्हतं. चार महिने फक्त बाजरी, उडीद, मठ, हुळगे यायचं, त्याच्यानंतर कुसळं, बाकी काही येत नव्हतं. आज तिथं पाणी आहे. माझ्या वैयक्तिक गावात सांगतो मी तुम्हाला, पाच पाझर तलाव या साहेबांच्या माध्यमातून झाले. अतिशय मोठं काम केलंय. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, येणाऱ्या काळात नक्कीच या सर्व गोष्टींचा विचार करा. जो उमेदवार योग्य वाटत त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा. फक्त तालुक्याचा विषय तो उमेदवार सोडवणार असावा, एवढीच विनंती. जय हिंद, नमस्कार.